राधानगरी येथील दोघेजण फोटोशूट करून येताना जोंधळेवाडी मिसाळवाडी दरम्यान सायंकाळी रस्त्यानजीक त्यांना बिबट्याचं दर्शन घडलं. या परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्यानं कोकणात जाणाऱ्या वाहनधारकांसह दाजीपूर अभयारण्य पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकात व येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. राधानगरी येथील दिग्विजय चौगुले व शुभम हे कणकवलीहून फोटोशूट करून येत होते. दाजीपूर अभयारण्याच्या मार्गावरून कारिवडे मार्गे येत असताना सायंकाळी सातच्या दरम्यान जोंधळेवाडी मिसाळवाडी रस्त्यानजीक त्यांना प्रथम काहीतरी असल्याचा भास झाल्यानं त्यांनी गा परत गाडी पाठीमागे फिरवून पाहिलं असताना बिबट्याचं दर्शन झालं व त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये सदरचं दृश्य कैद केलं. या घटनेबाबतची माहिती राधानगरी वन्यजीव विभागाचे प्रमुख सुहास पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून व्हिडिओची माहिती दिल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की या दिवसांमध्ये या भागामध्ये बिबट्याचं दर्शन होत असतं. त्या संदर्भात आम्ही सदरच्या ग्रामपंचायतींना तशा नोटिसा दिलेल्या आहेत व सतर्क राहण्याचं आवाहनही आम्ही केलेलं आहे असं सांगितलं. Marathi S News साठी राधानगरीहून संजय कांबळे.
कणकवलीमधून आम्ही येत असताना फोटोशूटवरून आम्हाला सायंकाळी सातच्या दरम्याने मिसाळवाडी ते मांदवड या रोडला जोंधळेवाडीच्या इथे पै पहिल्यांदा मांजर असे आढळले वाटले, म्हणून आम्ही पाठीमागं गाडी घेऊन येताच आम्हाला बिबट्या दिसला. मग बिबट्या दिसल्यावेळी आम्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद केला. फक्त इतकंच लोकांना सांगायचं आहे की आसपासच्या गावातल्यांना की सतर्क सतर्क राहावा आणि येणारे वाईल्ड लाईफचे जे पर्यटन आहेत त्यांनी पण येतावी काळजी घ्यावी, एवढंच माझं सांगणं आहे.